Shirdi तील साई निर्माण ग्रुपच्या आद्य सुरत्नांतील Sanjay gondkar यांच्या नूतन Hotel Sai SK पॅलेसचं उद्घाटन माननीय Khasdar डॉक्टर Sujay vikhe पाटील यांच्या शुभ हस्ते आज करण्यात आलंय. या प्रसंगी माननीय कैलासबापू कोते पाटील, माननीय विजय कोते पाटील यांच्यासह साई निर्माण ग्रुपचे सर्व सदस्य तसेच Shirdi तील सर्व प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी Khasdar डॉक्टर Sujay vikhe पाटील यांनी Hotel Sai SK पॅलेसला मनपूर्वक शुभेच्छा दिल्यात.